नमस्कार मित्रांनो, बाळूमामाच्या नावाने चांगलं दादा. नमस्कार ताई, नमस्कार गणेश दादा, कल्लू दादा नमस्कार. जय बाळूमामा दादा. जेवण वगैरे झालं का कल्लू दादा, गणेश दादा, सोमा दादा, गणेश दादा, राहुल दादा? हो का इकडं मरकुरी लावलेली वरती आणि इथं वाघुरे. राज कसा आहे? छान आहे दादा. आज आज नेलं तर डॉक्टरकडं. आज सगळं व्यवस्थित आहे बाळाचं. राज मस्त आहे आज. पण आता 2-3 दिवस शाळेत नाही पाठ. तुम्ही जेव्हा चला जाऊ का आता मी? कुठे गेले आमच्या पप्पा? थंडी आहे का तिकडे वहिनी? हो थंडी आहे. आज दिवसभर लय वारं होतं, रात्री पण लय वारं होतं लय. मल्हार जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, जय अहिल्या. धन्यवाद शीतलताई. जेवल्या का हो?
रेंजचा प्रॉब्लेम आहे. बघितलं चॅनल. राज कसा आहे आत्ता? बरं आहे. आज संगमनेरला नेलं तर सेपची डॉक्टर औषध कावीळचं, कावीळ सांगितली होती ना, तर कावीळचं काल औषध घालून आणलं भेंडा फॅक्टरीवरून. आणि आज संगमनेर मला एवढं बघायला जमत सांगते बघायला नक्कीच. बोला सर्वांनी. चला थोड्या वेळेस लाईव्ह घेते मी पण. 9 वाजले लाईव्ह चालू करायला. अजून 10-15 मिनिट घेते लाईव्ह, बंद करते. जेवण केलं का दादा? बोला सर्वांनी पटापट. शीतल. कमेंट अडकल्यात का काय शीतलताई? कमेंट करा कल्लू दादा.